पाठीवरचा कावळा उडत नाही तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाहतंय सावत्र आईवर, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय.
जाय माग, माग जाय.
आज माझा वाढदिवस आहे. तू म्हटलं होतं ना मी मागेल ते देणार म्हणून. मला पाहिजे.
बोल.
नक्की ना? बघ आबा, मला तुझ्याकडनं एक वचन पाहिजे. किती बी काय बी झालं, कसली बी परिस्थिती असली तरी बी तू वंगाळ मनात आणायचं नाही. आणि त्या सूर्याच्या बासारखं झाडाला लागून जीव द्यायचं नाही. मी तुला कधी बी काय मागणार नाही. हे चिमणी बी तुला काय मागणार नाही. आम्हासनी फक्त तू पाहिजे.
ही सरकारी हलकट अधिकारी हात चलाकीनं टेबला खालनं पैक मिळवतात आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोया तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हातारी म्हाताऱ्याला सांभाळ. रागीट आहे ती, पर लय माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावूस. माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ. तिला माझा एक गोड मुक्का दे. पोरीला लय काम लावू नकोस. माझे बये सात जन्माचं फेरं घेतलं होतं, पर अर्ध्यात सोडून जातोया. मला माफ कर.
प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं ही माफक अपेक्षा.
हो.